नमस्कार, आज स्वतंत्रता दिवस आहे. आपल्या माध्यमातून आपल्या आपल्या चॅनलच्या सर्व दर्शकांना मी स्वतंत्रता दिवसाच्या शुभेच्छा देते. जालन्याची पालकमंत्री म्हणून मी इथे ध्वजारोहणासाठी आले होते. ध्वजारोहणासमवेत काही कार्यक्रम सुद्धा मी घेतलेले आहेत. सीसीटीव्ही कॅमेरानी जालन्याचा एक चांगला प्रयोग त्यांनी केलेला आहे पोलीस अधीक्षकांनी, आणि त्याचंही उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. खूप चांगला तो कार्यक्रम आहे आणि त्याची फेज टू सुद्धा आता करण्याची त्यांची मागणी आहे. मी जवळपास त्याला मान्यताच दिलेली आहे. त्याच्यानंतर आता मी जालना फर्स्ट याचं प्रेझेंटेशन घेणार आहे. मग आमचे अर्जुनराव खोतकर यांच्या घरी एक भेट आहे, तिथे एक छोटीशी मीटिंग आहे आणि आमचे नारायणराव कुचे यांचा एक कार्यक्रम आहे. तर जसा एखाद्या पालकमंत्र्यांचा कार्यक्रम असतो तसा भरगच्च कार्यक्रम आहे. जेव्हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा दिवस येईल तेव्हा मी दोन दिवस जालन्यात मुक्काम करणार आहे आणि विविध मतदारसंघाचे कार्यक्रम घेणार आहे. ही मानसिकता आमची आधी पण होती, पण प्रचंड पावसामुळे कार्यक्रम थोडेसे आम्हाला होल्डवर ठेवावे लागले, तर त्या काळामध्ये आम्ही ते कार्यक्रम घेणार आहोत. त्याच्यामध्ये जालना फर्स्टचे कार्यक्रम असतील, जालन्याच्या स्वच्छतेसाठी, त्याच्या पर्यावरणासाठी, कचऱ्याच्या सेग्रिगेशनसाठी एन जी ओंना सोबत घेऊन, शासनाला प्रशासनाला सोबत घेऊन आम्ही कार्यक्रम घेणार आहोत. माझी इच्छा आहे जसं इंदोर आणि भोपाळचं आहे नगरपालिकेचं काम, तशा दृष्टीने जालन्यामध्ये काम व्हायला पाहिजे. मी कलेक्टरांनाही सांगितले की एक टीम घेऊन तिकडे अभ्यास गट तयार करून त्यांना पाठवावं, जेणेकरून आपण स्वच्छतेच्या बाबतीत आजच सुरुवात करू, म्हणजे पुन्हा आपल्याला अडचण होणार नाही. पर्यावरणाचं आता मी प्राधिकरण तयार केलंय नदी पुनर्जीवनाचं, त्या माध्यमातून साहजिक आहे जालन्याचा हक्क माझ्यावर आहेच आहे, मी पालकमंत्री आहे, ते या भागाच्या तलावांचं आणि इथल्या नदींचं पुनर्जीवन करण्यासाठी आम्ही जसं ते पूर्ण होईल, जसं निधी येईल त्याप्रमाणे प्लॅन करू.
अनुदान घोटाळ्यामध्ये अद्यापर्यंत गुन्हे दाखल झालेले नाही आणि महसूल मंत्र्यांनी आदेश देऊन आठ दिवस ते म्हणले की आठ दिवसाच्या आत गुन्हे दाखल करा, पण अद्याप
महसूल मंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत.
गुन्हे दाखल झाले काही?
झाले
पण दाखल काही झालेत ना गुन्हे? नाही काहीच.
नाही, अद्याप नाही.
अनुदान घोटाळ्यामध्ये आता नवीन कलेक्टर आल्यामुळे त्या थोडी माहिती घेत आहेत, त्याच्यामध्ये गुन्हे दाखलच होणार आहेत. कोणीही शासनाचा पैसा अवैध रीतीने घेणं हे अक्षम्य गुन्हा आहे.
काही पंतप्रधानांनी आत्मनिर्भर भारतसाठी स्वदेशीचा एक थोडा नारा दिलेला आहे आज भाषणादरम्यान.
स्वदेशी, ह्या स्वदेशीचा अर्थ माझ्या मते असा आहे की आपण मेक इन इंडियाला प्राधान्य द्यावं. एखादी वस्तू इंडियामध्ये बना बनावी आणि मग ती आपण वापरावी असं त्याचं आहे. आणि साहजिक आहे इथे दोन ऑक्टोबर जवळ येत आहे, महात्मा गांधी यांच्या स्मरणार्थ काही गोष्टी ह्या आपल्या स्वदेशी वापराव्या. जसं काल मी इंडियन टेक्स्टाईलला प्रमोट करण्यासाठी गेले, किंवा आम्ही जे वापरतोय हे सगळं फॅब्रिक हातात विणलेलं आहे. अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या आपल्या परीने सगळ्यांनी कराव्या.
आता
हिंदीमध्ये सांगा आज.
आज
मनोज जरांगे पाटील मुंबईकडे प्रयाण करणार आहेत आणि मुंबई दौरा त्यांचा ठरलेला आहे. त्या दिवशी गणेश चतुर्थी देखील आहे. मग प्रशासनाचं नेमकं नियोजन कसं आहे आणि अ, कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीने ठेवावी असं तुम्हाला वाटतं?
प्रशासनाचं नियोजन हे नेहमीच असतं, ते नियोजन असणारच आहे. कारण असं आहे की गणेश चतुर्थीचा सण आहे, खूप गर्दी आहे मुंबईमध्ये, इथे पण असणारच आहे, गाव गाव ठिकठिकाणी मंडळाचं आहे. त्यामुळे प्रशासनाचं नियोजन हे असणार आहे की नागरिकांना त्रास होऊ नये आणि आंदोलकांनाही त्रास होऊ नये, त्यांना पण त्रास होऊ नये ते इकडून जात असतील तर, आणि तिथल्या लोकांनाही होऊ नये, हे प्रयत्न प्रशासनाचे असणार आहे.
अ, यंदा आम्ही जो गणपती तो आपल्या गाडीवर बसवणार आणि याचं विसर्जन मुंबईमध्ये त्या ठिकाणच्या समुद्रात करणार असं जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे.
हां,
अ, गणपती आपल्या गाडीवर बसवायचा आणि याचं सम अ, याचं जे विसर्जन आहे ते मुंबईत करायचं.
त्यांचा त्यांचा तो संकल्प आहे, मी त्याच्यावर टिप्पणी करणं योग्य नाही.
त्यांच्या मागण्यांबद्दल काय मागण्यांबद्दल काय वाटतं
मागण्याबद्दल ज्या मागण्या कायद्याच्या चौकटीत बसतात त्या मागण्यांना समर्थन वेळोवेळी भी दिलेलं आहे.
हिंदी में बताइए मनोज.
आज मैं जालना की गार्डियन मिनिस्टर के नाते मैं यहाँ आई हूँ. आज स्वतंत्रता दिन दिवस है और मेरे हाथ से यहाँ ध्वजारोहण हुआ. बहुत सारे कार्यक्रम यहाँ हैं आज ध्वजारोहण के निमित्त. पुलिस विभाग ने बहुत अच्छा सी सी टी वी कैमरा पूरे शहर में लगाकर एक अच्छा अंकुश लगाने की कोशिश की है ट्रैफिक के ऊपर और गुनाह छोटे छोटे गुनाहों के ऊपर, तो उनके कार्यक्रम में आई हूँ. और फिर कोई जालना फर्स्ट का कोई एक एन जी ओ और कोई इंडस्ट्री ने प्रेजेंटेशन तैयार किया है, वो भी लूँगी. हमारे अर्जुन खोतकर जी विधायक हैं, उनके घर में जाऊंगी. दूसरे हमारे विधायक और जिलाध्यक्ष नारायण कोचे जी, उनके कार्यक्रम में जाऊंगी. और ऐसे ही मैं आते जाते रहती हूँ और यहाँ के विकास के लिए कटिबद्ध हूँ.
हिंदी में बताइए, मनोज जरांगे पाटिल सत्ताईस अगस्त को मुंबई के लिए निकलने वाले हैं, प्रशासन की तैयारी कैसी है?
देखिए, प्रशासन की तैयारी होती ही है. जब कोई भी आंदोलन होता है, कोई भी त्योहार होता है, तो प्रशासन पे ज़्यादा उसका भार होता है. तो प्रशासन की तैयारी है कि आंदोलकों को भी तकलीफ ना हो और सामान्य नागरिक को भी तकलीफ ना हो. तो ये बैलेंस रखने के लिए प्रशासन को बहुत खुद को तकलीफ देकर वो काम करना पड़ेगा. वो करेंगे, मुझे पूरा विश्वास है.
जरांगे पाटिल ने अ, समाज से अपील की है कि वो इस समय और इस वर्ष जो गणपति है वो अपने गाड़ी पे बिठाए और उसका विसर्जन जो है वो मुंबई के अ, मरीन ड्राइव या फिर वहाँ के समुद्र में करे.
यहाँ ये उनका वैयक्तिक निर्णय है, उनका वैयक्तिक संकल्प है, इसमें मुझे कोई टिप्पणी करने की आवश्यकता
अ, सरकार उनकी मांगों के खिलाफ अ, सकारात्मक है क्या?
नहीं. सरकार तो सरकार के उत्तर कोई और जिनको उस बारे में जिम्मेदारी दी है वो देने देना चाहिए. पर मैं एक नेता के रूप में हमेशा ये कहती हूँ कि जो भी मांगे कायदे में हैं उन मांगों के प्रति मेरी सहानुभूति हमेशा रही और रहेगी. कायदे के चौखट में जो भी मांगे हैं वो सही.
चलो, thank you, thank you, thank you.